आज आपण सोलापूर जिल्ह्यामधील पंढरपूर तालुक्यातील पंढरपूर मंगळवेढा रोडवर असणारे हे खंडोबा मंदिर आपण पाहतोय. आपण आता काही पायऱ्या उतरून खाली जात आहोत. हे मंदिर सिद्धेवाडी या गावामध्ये मानगंगेच्या तीरावर स्थित आहे. या ठिकाणी हा मंदिराचा सभामंडप पाहतोय आपण. या ठिकाणी पालखी आहे. या ठिकाणी गणेशाच्या मूर्तीचे दर्शन घेऊन या ठिकाणी शिवलिंग आहे. शिवलिंगावर भंडारा लावलेला आहे. आपण दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. या ठिकाणी मूर्तीची जागा मोकळी आहे आणि हा सभामंडप आपण पाहत आहोत. जमिनीच्या भूगर्भामध्ये असणारे हे खंडोबा मंदिर आपण पाहतोय. हे मंदिर पंढरपूर मंगळवेढा रोड लगतच आहे. ह्या मंदिरासमोर दीपमाळा आहेत, त्याही आपण पाहतोय. तर अपरिचित आणि दुर्लक्षित असे असणारे हे खंडोबा मंदिर आपण पाहत आहोत. प्राचीन असे हे खंडोबा मंदिर आहे. अशीच प्राचीन मंदिरे, गडकिल्ले पाहण्यासाठी आपल्या मायमाऊली यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. हे मंदिर सिद्धेवाडी या गावालगतच मानगंगा नदीच्या तीरावर स्थित आहे. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या.